नाव सांगा.
माझं नाव अण्णा पैलवान,
आपलं गाव?
सासुर्वे, कोरेगाव तालुका, प्राणी व बैलगाडी बचाव समितीचा तालुका अध्यक्ष आहे.
अध्यक्ष.
हां,
आपण या ठिकाणी Vikas Nale यूट्यूब चॅनल आणि या ठिकाणी आलेलो आहे ना, आपल्याला अध्यक्ष भेटलेत, तर काय सांगाल आपण आत्ता या कोरेगावच्या मैदानात आलाय?
नाही, कोरेगावचं मैदान पहिल्यापासूनच चांगलं भरतं आणि चांगलं होतंही.
हं.
असं नाही की बाबा काय इथं पार्सलिटी चिटिंग असलं काहीच होत नाही.
म्हणजे आत्ता आपण या ठिकाणी किती वर्षापासून या बैलगाडी क्षेत्रामध्ये आहात?
मी एकोणीसशे मला वाटते ब्याण्णवपासून ह्या क्षेत्रामध्ये आहे. सत्त्याण्णवला माझ्याकडे एक नंबरचा बैल होता आणि त्या बैलाने माझी वाईपासून विट्यापर्यंत फायनली केलेलं आहे.
कोणता होता, त्याचं नाव काय?
सागर, सागर म्हणून बैल होता. भाकरवाडीच्या बैलात बैल पळाला आणि त्यांनी फायनली करून दिली. हा दोन्ही खान डाम बैल पब्लिकचा
आत्ता ह्याचं नाव काय या?
इस्पिक.
इस्पिक.
हां,
हा किती दिवसापासून ह्याला पळवताय आपण?
आत्ता हा आदत होता, बच्चा होता.
हं.
आत्ता आम्ही ह्या वर्षी चालू केलेला आहे त्याला.
हं.
आणि हा ह्याचे मालक आता साईचंद फुरसुंगीचे ह्यांनी घेतला आहे, त्यांना दिला आहेच म्हणजे
हं. म्हणजे खरेदी झाला या ह्याची नाही.
हा खरेदी दिला आहे. हां, आणि ते मालक साईचंद
हां, तर हा आपण घरचा आहे का घेतलेला होता?
नाही घेतलेला होता वासरू.
हा कितीला घेतला होता?
काय असेल पस्तीस एक हजाराला,
आणि आत्ता ह्याची विक्री किती झाली?
नऊ लाख
नऊ लाख अकरा हजार रुपये.
अकरा हजार
अतिशय विक्रमी अशी विक्री झाली म्हणायची.
झालेले. हा,
कारण ही विक्री एवढ्या जाण्याचं काय कारण असेल?
त्याच्या अंगचा पळण्याचा जो गुण आहे तो फार चांगला आहे
हं. हं.
आणि त्याच्या ह्याच्यावर त्यांनी पसंत करून घेतला बैल.
हा जो नाद लागला तुम्हाला बैलगाडी क्षेत्रात किंवा बैलगाडी पळवण्याचा वगैरे, हा नाद पळवत असताना काही आडी अडचणी काय?
हां, बोला. आणि त्या अडचणी येतातच की, अडचणी नाहीत असं आहे का? शेतकऱ्याला अडचणी भरपूर, पण त्यातून हा नाद,
हा. हं.
वासरं घेणे, तयार करणे, देणे.
ते तर आहेच, परंतु वायदी किंवा घेणं.
आम्ही कुणाला वायदी देतही नाही आणि कुणाची वायदी घेतही नाही.
हं.
तर अतिशय सुंदर असं हे मुलाखत दिली. आणि हा नाद तुम्हाला केव्हापासून लागला? पहिलं घरात कोणी पळवलेले का, म्हणजे वडील वगैरे, तुम्ही स्वतः?
तसं नाही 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 नाही, आपणच स्वतः स्वतःच आपल्याला नाद लागला.
हं, हं,
आणि तो नाद असा की मला पहिल्यापासूनच बैलाचा छंद होता.
हं,
मी अठरा वर्ष मुंबईला बॉम्बे डाईंगमध्ये काम करून येऊन नंतर हा नाद चालू केला.
हं. आता तुमच्या पाठीमागं मुलं वगैरे, नातू ह्याच्या मागं असतात का, येतात का?
असते ते मुलगाच आता बघतो, आता मी बघत नाही काय.
हं. आता तुम्ही आहात ह्याच्या पाठीमागं, काय वाटतंय तुम्हाला ह्याच्याबद्दल?
काय नाही, चांगला पळतो हा.
हं.
आत्ता मध्ये वाटरमध्ये मैदान झालं क एक नंबर केला देगावच्या शंकरन दोघांनी. देगावच्या शंकर वरुडमध्ये बी होता, वरुडमध्ये बी स सरपंच होता, सरपंच ब सरपंच बर बी एक नंबर केला वरुडमध्ये.
नाही असं त्या एवढे विक्रमी जे त्याची विक्री झाली ती त्याच्यामुळंच झाली की हा जाईल तिथं राहतोच
हं.
जाईल तिथं
गुलालात.
त्याची
गुलालात राहतोय.
हां हां
धावपट्टी किंवा चपळाई किंवा त्याचं जे त्याच्यामुळं.
चपळ आहे.
हां.
तर
जाईल तिथं म्हणजे गुलालात ठेवतो आम्हाला.
हं.
इस्पिक.
आत्तापर्यंत हे जे नाही म्हटलं तर किती फायनल झालेले आहेत?
नाही, आत्ता थोडक्या फायनली झाल्यात, जास्तीत जास्त दहा पंधरा फायनली झाले असतील.
हं. हं. आत्ता हा कोणत्या गटामध्ये पास झाला बसला?
सोळा
आत्ता सोळाव्या गटात पाच
सोळाव्या गटात. अं, कुठल्या फेऱ्याला होता?
सोळाव्या फेऱ्यात
सोळावा गटात.
अं, तास
तास सात नंबर फाटी.
सात नंबर.
सात नंबरला. सोळाव्या गटात सातव्या फाटीला बसलेला आहे.
फाटीला.
तुम्हाला सेमीसाठी बाबा हार्दिक शुभेच्छा आणि फायनल देखील अतिशय चांगल्या प्रकारे व्हावा आणि या आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलला यांची फायनलची मुलाखत व्हावी हीच एक अपेक्षा ठेवून या ठिकाणी मी थांबतो. भाऊ, तुमचे देखील मनापासून वेळात वेळ काढून आपण माहिती दिली त्याबद्दल Vikas Nale यूट्यूब चॅनलकडून यांना हार्दिक शुभेच्छा आणि मनापासून आभार मानतो. आणि गुलालात राहिल्यानंतरनं आपण ह्याची पुन्हा मुलाखत घेऊया. तोपर्यंत पाहत राहा Vikas Nale YouTube channel. Subscribe करा, लाईक करा आणि शेअर करायला महत्त्वाचं विसरू नका. Vikas Nale यूट्यूब चॅनल. धन्यवाद.
आभारी आहे.